याची तशी कारणे तर भरपूर आहेत, पण नवऱ्याला वेळोवेळी एकच वाटतं की बायकोने त्याला समजून घ्यावं आणि बायकोला मात्र वाटत असतं की नवरा मला गृहीत धरतोय, मला वेळ देत नाही, माझ्याकडे त्याचे लक्ष नाही, मला बाहेर घेऊन जात नाही, मलाच प्रत्येक गोष्टीमध्ये ॲडजस्ट करावं लागतं. जर यातून जॉईंट फॅमिली असेल तर मग झालंच. नवऱ्याला आधी घरातल्यांचं बघावं लागतं आणि वेळ भेटला तर बायकोला. मग यामधून गैरसमज निर्माण होतात, दोघांमध्ये दुरावा वाढतो, दोघांची चिडचिड होते. त्यातून बाहेर पडण्याचा एकच पर्याय आहे, बायकोने नवऱ्याकडून थोड्या कमी अपेक्षा करणं. त्याला प्रत्येक गोष्टीसाठी थोडा वेळ द्या. मला असंच पाहिजे आणि मला तसंच पाहिजे असं करत राहिलं तर संसार सुखाने कधीच होऊ शकणार नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये दुसऱ्याची बरोबरी करणं सोडून द्या. जसं आहे, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि आनंदाने संसार करा. धन्यवाद.